नमस्कार, आपली सुरू आहे सप्तचक्र हिलर कोर्सची व्हिडिओ सिरीज. तुम्हाला एवढंच करायचं आहे की हे सगळे व्हिडिओ पाहायचे आहेत आणि ज्या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रश्न विचारले जातील त्या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहे आणि एक व्हिडिओ तयार करून पाठवायचा आहे. त्या तुम्हाला व्हॉट्सॲप नंबर दिला जाईल त्याच्यावरती, आणि तुम्ही मेडिटेशन कसं करता हा तो व्हिडिओ असणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला मिळणार आहे सप्तचक्र हिलर नावाचं एक सर्टिफिकेट. हा कोर्स जो आहे हा संपूर्णपणे विनामूल्य आहे. मेडिटेशन म्हणजे ध्यान केल्यानंतर आपल्या मेंदूवरती काय परिणाम होतात, आपला मेंदू कसा रिॲक्ट होतो ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आपण मेडिटेशन करा म्हटलं की आपण करायला सुरुवात करतो, पण ते करत असताना जर ते चांगल्या, योग्य आणि शास्त्रोक्त पद्धतीने केलं, जे काही एक पद्धत आहे, मेथड आहे, त्यानुसार केलं तर त्याचा सकारात्मक परिणाम आपल्या बुद्धीवरती, आपल्या मेंदूवरती नक्की होत असतो, आपल्या मनावरती तो होत असतो. एक सांगतो की आपलं जीवन जे आहे अलीकडे नेहमी त्रस्त आहे. मला जगातला असा एकही व्यक्ती आणून दाखवा की जो असं म्हणेल की मला चिंता नाही आहे. सतत चिंतेमध्ये आपण वावरतोय. प्रत्येकाची चिंता वेगळी आहे, चिंतेची कारणं वेगळी आहेत, पण चिंता ही आहेच. आणि चिंता जेव्हा तीव्र होते त्याला आपण एन्झायटी म्हणतो. त्या चिंतेमध्ये जेव्हा माणूस पूर्ण बुडून जातो त्याला आपण डिप्रेशन म्हणतो. आणि त्या चिंतेमध्ये माणसाला काही सुचत नाही तेव्हा आपण असं म्हणतो की याचं मानसिक संतुलन जे आहे ते पूर्णपणे बिघडलेलं आहे. असे अनेक लोक आहेत. आमच्याकडे पण जी काही लोकं येतात किंवा फोनवर जे काही आम आम्ही काउन्सिलिंग करतो त्याच्यामध्ये होतं असं की एकच वाक्य तो व्यक्ती सतत बोलत असतो, तेच तेच वाक्य, तेच तेच वाक्य. याचा अर्थ ती व्यक्ती डिप्रेशनच्या देखील पलीकडे गेली आहे. त्याच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये, त्याच्या पेशींमध्ये, त्याच्या टिश्यूजमध्ये, त्याच्या डी एन एमध्ये ती गोष्ट फिक्स बसलेली आहे आणि ती लवकर जाणार नाही. आम्ही देखील काउन्सिलिंग ज्या वेळेला करतो त्यावेळेला आम्ही पाहतो की कितपत याचा रिसेप्टर म्हणजे रिसिव्हिंग मोड ओपन आहे, हा कितपत ती गोष्ट एक्सेप्ट करू शकतो. जर करू शकत नसेल तर आम्ही देखील थांबतो. पण जर आपण मेडिटेशन जे आहे ते सलग केलं, काही महिने केलं, मी तर म्हणतो काही वर्ष केलं, त्यानंतर आपलं मानसिक संतुलन, आपलं डिप्रेशन किंवा आपली चिंता जी आहे ती कमी व्हायला मदत होत असते. याचं एक कारण काय आहे ते आपण पाहूया. या ठिकाणी तुम्हाला चित्र दिसतं आहे. या चित्रामध्ये जो काही पिवळा भाग आहे हा पिवळा भाग म्हणजे आपल्या मेंदूमध्ये असणारं टेन्शन आहे. पण जसं जसं आपण मेडिटेशन करायला सुरुवात करतो तसं तसं हा पिवळा भाग जो आहे, पिवळा रंग जो आहे कमी होतो आणि इकडे सफेद रंग वाढतो. आणि सफेद रंग जो आहे हा शांततेचा रंग आहे. सफेद रंग जो आहे हा आपलं माइंड किती शांत आहे हे सांगणारा हा रंग आहे.
मेंदूमध्ये जे काही न्यूरॉन्स असतात या न्यूरॉन्सला डेव्हलप करण्याचं काम मेडिटेशन करतं. आपल्या मेंदूमध्ये ज्या काही घडामोडी सतत घडत असतात, ह्या घडामोडी घडत असताना त्याचा दुष्परिणाम आपल्या मेंदूवर होऊ नये, आपल्या मनावर होऊ नये, यासाठी कोण काम करतं तर ध्यानधारणा काम करत असतं. ध्यानधारणा हा मानवी जीवनाचा पाया आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाहीये, कारण आपल्या ऋषीमुनींनी, आपल्या पूर्वजांनी ध्यान करावं, मेडिटेशन करावं हे आवर्जून सांगितलेलं आहे. ज्या वेळेला मुलं जी आहेत आश्रममध्ये शिकत होती त्यावेळेला त्यांना ध्यानधारणा हा कंपल्सरी विषय होता. माझ्या लहानपणी देखील आम्हाला थोडा वेळ तरी शाळेमध्ये शांत बसायला लावायचे. आता त्या गोष्टी होत नाही. मग ते कधीतरी योग दिवस ज्या दिवशी असतो त्यावेळेला किंवा संक्रांतीच्या वेळेला, अशा वेळेला कधीतरी त्या गोष्टी केल्या जातात. पण योग किंवा मेडिटेशन हे एका दिवसाचं काम नाही आहे. हळूहळू हळू प्रॅक्टिस करावी लागते, हळूहळू प्रॅक्टिस होत जाते आणि मग त्याच्यामधून आपल्याला आपलं मन कसं आहे, ते किती स्थिर आहे, ते कसं असलं पाहिजे याविषयी पूर्णपणे आपल्याला माहिती मिळत असते. तर आपण एक सोपी मेथड आज पाहणार आहोत, आपला मेंदू जो आहे याचा ताण आपल्याला कसा कमी करता येईल त्याविषयी. अगदी सोपी गोष्ट करायची आहे, आपल्याला फक्त टॅप करायचा आहे. आपले हे कान जो असतो, ह्या कानाच्या इथे हा जो कडक भाग आहे, एवढ्या भागामध्ये आपल्याला टॅप करायचा, फक्त असे टॅप करायचं आहे. आणि हे करत असताना आपल्याला ऑर्डर द्यायची आहे, आपल्याला सांगायचं आहे काय, मी चिंतामुक्त आहे, मला कसलाही त्रास नाहीये, मी आनंदी आहे, मी समाधानी आहे, मी चिंतामुक्त आहे, मी चिंतामुक्त आहे. असं करायचं. अगदी तीन ते चार मिनटं केल्यानंतर देखील तुम्हाला लगेच रिलीफ वाटतं, खूप छान वाटतं, खूप रिलॅक्स वाटतं. आणि त्याचबरोबर तुम्हाला मणिपूर चक्र आणि आज्ञाचक्र याचं ध्यान करायचं असतं, कारण चिंता, भीती हे आपल्या मणिपूर चक्रामध्ये निर्माण होतं. आणि आज्ञाचक्राचं ध्यान असं करायचं का, आज्ञाचक्र का एकदा आपलं डेव्हलप झालं तर आपल्या संपूर्ण शरीराला आणि आपल्या संपूर्ण चक्रांना ते ऑर्डर देतं की हा ध्यान व्यवस्थित करतो आहे, याला सगळ्या गोष्टी चांगल्या प्राप्त करून दे. या दोन गोष्टी तुम्ही फक्त करा आणि बघा तुमची चिंता हळूहळू हळू कशी कमी होते. तुम्हाला असं जाणवणार नाही की आपण फार चिंतेमध्ये आहोत, आपल्याला एखाद्या गोष्टीची खूप जास्त भीती वाटते आहे आणि मग आपलं जीवन जे आहे ते अजून आनंदी आणि अजून समाधानी होणार आहे. तर मेडिटेशन केल्यामुळे आपल्या मेंदूवरती हे परिणाम घडत असतात आणि ते परिणाम जे आहे ते अजून चांगले घडावेत यासाठी अशा प्रकारे आपण टॅपिंग केलं तर अजून त्याच्यामध्ये आपल्याला चांगला रिझल्ट मिळत असतो. खूप आपल्याला फ्रेश वाटतं, रिलॅक्स वाटतं. जे जे मला माहिती आहे, ज्या ज्या गोष्टी ज्या थोड्याफार शिकलेलो आहे त्या सांगण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही सर्वांनी सप्तचक्र हीलर बनावं एवढी आमची एक इच्छा आहे. कारण की थोड्या थोड्या गोष्टीच्या माध्यमातून आपण आपल्या जीवनामधल्या चिंता ज्या आहेत या कमी करू शकतो, जीवनातले प्रॉब्लेम्स जे आहेत ते आपण कमी करू शकतो आणि आपण देखील एक आनंदी जीवन जगू शकतो. आम्हाला तर असं वाटतं की प्रत्येक घरामध्ये एक तरी सप्तचक्र हीलर असावा, एक तरी मेडिटेशन करणारी व्यक्ती असावी, एक तरी ज्याला आयुर्वेदाची जुजबी माहिती आहे ती असावी. त्याच्या माध्यमातून तो घरातल्या सगळ्या लोकांना व्यवस्थितपणे ट्रीट करू शकणार आहे. त्यांचे जे काही छोट्या मोठ्या समस्या असतील त्या समस्यांवरती तो त्यांना मार्गदर्शन करू शकणार आहे. त्यासाठी तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. त्याचबरोबर व्हिडिओ जो आहे तो अधिकाधिक शेअर करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.